लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जायकवाडीचे 18 दरवाजे 3 फुटाने उघडले दुसऱ्यांदा. प्रतिसेकंद 56,592 हजार क्युसेक गोदापात्रात पाण्याचा विसर्ग सुरू. जायकवाडी धरणाचे गेट क्रमांक 10 ते 27 असे एकूण 18 दरवाजे 2 फुटाने वर करून गोदापात्रात 56,592 प्रतिसेकंद या प्रचंड वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्याने गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. जायकवाडी पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता समान सब्बिनवार, कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांच्या आदेशाने गुरुवार सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान धरणाने 18 दरवाजे 2 फुटाने वर करून 37,728 हजार क्युसेक जलविसर्ग सोडण्यात आले होते. तर सकाळी 6:30 धरणाचा पाणलोट क्षेत्रामधील धरणामधून येणारा जलओघ व परतीच्या पावसाची येणारी पाण्याची आवक पाहता धरणाचे 18 दरवाजे टप्प्याटप्प्याने वर करून सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास जायकवाडी धरणामधून गोदापाजमध्ये 56,592 पाण्याच्या क्षेत्रामध्ये होणारा पाऊस व ऊर्ध्व भागातील धरणांमधून मोठा जलओघ दाखल झाल्याने खबरदारी उपाययोजना म्हणून विसर्ग सुरू करण्यात आले आहे. धरणाचा पाणलोट क्षेत्रामधील पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची शक्यता आहे. यामुळे गोदाकाठच्या नागरिकांनी गोदावरी नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन तथा इशारा जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, उपअभियंता विजय काकडे यांनी दिला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसोळ.